श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, बुधवार या दिवशी आपल्याला अतिशय असा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. बघा, अक्षय तृतीया जी आहे तर ती वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरी केली जात असते आणि या दिवशी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा मानला जातो अक्षय तृतीयेचा दिवस. तर या दिवशी शुभ कामाची सुरुवात केली जाते. पूजा, आराधना, जप, तप, ध्यान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. अक्षय तृतीयेची जी तिथी आहे तर ती एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिट एकतीस मिनिटांनी सुरू होणार असून तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आणि पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो म्हणजे पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या दिवशी तुम्ही सोने चांदीची खरी कर खरेदी करू शकता, परंतु आता सध्याचे भाव बघता हे जर तुम्हाला सोने चांदी खरेदी करायचं नसेल तर मग तुम्ही असे छोटे मोठे उपायही करू शकता, कारण सोन्या चांदीचे भाव जे आहेत तर ते अगदी गगनाला भिडले गेले आहे. आणि या दिवशी आपण मातीची, पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी, तांदूळ, सैंधव मीठ जे आहे तर ते देखील किंवा खडे मीठ ह्यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या खरेदी करू शकता. त्याचबरोबर धने आवर्जून खरेदी करा उद्याच्या दिवशी, कारण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या लक्ष्मी कारक आणि लक्ष माता लक्ष्मीला खूप प्रिय वस्तू आहेत, तर त्या तुम्ही नक्कीच खरेदी करून आणू शकता. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांच्या फोटोचा किंवा मूर्तीची खरेदी करू शकता या दिवशी. आणि या दिवशी आपण धनाची देवी माता लक्ष्मीची उपासना करत असतो आणि या या वेळेत जो अक्षय तृतीयेचा सण आहे तर तो अनेक शुभ योगांमध्ये तयार झालेला आहे आणि त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, रोहिणी नक्षत्र, शोभन या असा हा शुभ असा हा खूप छान शुभ संयोग या दिवशी तयार झालेला आहे. या दिवशी काही महत्त्वाच्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण नक्कीच खरेदी करा, परंतु अशा काही वस्तू आहेत तर त्या चुकूनही या दिवशी खरेदी करू नका. त्यामध्ये लोखंडी वस्तू असेल, काटेरी वनस्पती असेल किंवा तीक्ष्ण आणि टोकदार वस्तू, शिळ्या मिठाई, तुटलेल्या वस्तू, जुना किंवा वापरलेले वस्तू खरेदी करू नका. ॲल्युमिनियम आणि स्टीलची भांडी सुद्धा या दिवशी खरेदी करू नका. त्याचबरोबर अक्षय तुलने या वस्तूचं दान तुम्ही आवर्जून करायचं आहे. त्यामध्ये खरबूज, काकडी, मिश्री म्हणजे साखर किंवा मग त्याचबरोबर बारली, मीठ, तसेच तूप, चटई, छत्र्या, हंगामी फळे, बेलपत्र या सर्व वस्तूंचं तुम्ही दान करू शकता. लहान मुलांना गोळ्या, बिस्किट, चॉकलेट वाटू शकता. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या असतात. या दिवशी कुणासोबतही खोटं बोलू नका, वादविवाद घालू नका, कुणाशी भांडण तंटे करू नका. आपल्या घरातील लहान असो, मोठे असो, वयोवृद्ध असो, त्यांचा चुकूनही अपमान करू नका. या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांची एकत्र पूजा करावी. त्याचबरोबर आता तुम्हाला जर शक्य असेल तर सेपरेट पूजा पूजा करावी. तुळशीची पानं या दिवशी चुकूनही तोडू नका. सर्व नियमांचं आपल्याला आवर्जून पालन पालन करायचं असतं. आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय जो आहे तर तो देखील आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. फक्त आपल्याला उंब उंबरठ्यावरती ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. उंबरठ्याला आपल्या हिंदू धर्म ग्रंथामध्ये अनन्य साधारण असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की देवी लक्ष्मी या दिवसभरामध्ये सात वेळेस आपल्या उंबरठ्यावरती येत असतात. त्यामुळे आपला उंबरठा हा नेहमी स्वच्छ असणं आणि नीटनेटका असणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. उंबरठ्याचं महत्त्व वास्तुशास्त्रानुसार आणि आपल्या संस्कृतीनुसार खूप आहे. घराचा उंबरठा हा आपल्या घराचा मुख्य मेन केंद्रबिंदू मानला जातो, जो घरामध्ये प्रवेश आणि बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला दर्शवत असतो. वास्तुशास्त्रानुसार घराचा उंबरठा आणि चांगला असला की मजबूत असला तर सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असतो आणि नकारात्मक ऊर्जा ह्या दूर ठेवत असतो. त्याचबरोबर सुख समृद्धी आपल्या घरामध्ये टिकून राहते. आपल्या घराचा उंबरठा हा आपल्या घराच्या प्रवेशद्वाराची सीमा दर्शवत असतो. घरात येणाऱ्या व्यक्तीला उंबरठा ओलांडूनच प्रवेश करावा लागतो, ज्यामुळे घरात शिस्त आणि नियम टिकून राहतात. दाराला उंबरठा हा नक्की असावा, मग तो मार्बलचा असो, लाकडी असो. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ह्या सदैव स्थायी स्वरूपामध्ये निवास करत असतात. याचबरोबर उंबरठ्यामध्ये भगवान विष्णुदेव विष्णूच्या नृसिंह या अवताराची देखील तिथे पूजा केली जाते. त्यांनी भक्त प्रल्हादांना तिथे वाचवलेलं होतं. तर अशा अनेक गोष्टी आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला करायच्या असतात, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थायी स्थायी स्वरूपात निवास करेल. बघा, आपण काही वेळा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु म्हणावं तसं कष्टाला मेहनतीला जर फळ मिळत नसेल, साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत घरामध्ये अडचणी अडथळे येत असेल, आजारपण असेल, दुःख दारिद्र्य असेल, त्यामध्ये आपला पैसा हा खर्च होऊन जात असेल, आपल्या घराची, मुलांची, पतीची भ प्रगती होत नसेल, त्याचबरोबर बघा तुम्ही खूप कष्ट करताय परंतु त्या कष्टानुसार घरामध्ये पैसा हा येत नसेल तर मग आपल्या घरामध्ये सतत आपल्याला दारिद्र्य जाणवत असेल, तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत मग त्या धनप्राप्ती असेल, कन कर्जमुक्ती असेल, लक्ष्मी प्राप्ती असेल, नोकरी संबंधीच्या तुमच्या काही इच्छा असतील त्या तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल, एखाद्या नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल, तुमचा पगारवाढ होत नसेल, त्यासाठी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी साठी घरामध्ये एकोपा राहण्यासाठी, शांती नसेल, सतत पती पत्नीमध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, सतत घरामध्ये अडचणी अडथळे येत असेल तर अशा ज्या काही अनेक समस्या तुमच्या आहेत तर त्यासाठी देवी लक्ष्मी हिला घरामध्ये भगवान विष्णू देवांना स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता बघा आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ, गंगाजल टाकून आणि थोडंसं कच्चं दूध टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. तुळशीची पानं तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखाद्या तीर्थस्थानी किंवा नदीमध्ये स्नान करू शकता. मग तो घरामध्ये आता नसेलच शक्य तर मग तुम्ही घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. कोणत्या वस्तू टाकाव्या याविषयीचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे, तो ज्यांनी बघितला नसेल तोही बघू शकता. रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर भगवान विष्णू देव आणि माता लक्ष्मीची सेपरेट पूजा तुम्ही करू शकता. एक छान तुपाचा दिवा आवर्जून लावा. घरामध्ये तुम्ही या दिवशी धूप, दीप, अगरबत्ती लावाय करायची आहे. त्याचबरोबर मा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे, मल सह विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्रम पठण करायचं आहे आणि श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. आणि सकाळीच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो कमीत कमी अकरा वाजेच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे. कारण सकाळची जी सकारात्मक लहरी असतात ना तर त्या खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये सक्रिय असतात. त्यावेळेस आपल्या मनामध्ये किंवा इतरांच्या मनामध्ये सुद्धा आपल्याबद्दल कधीच वाईट भावना नसतात. त्यामुळे सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं गंगाजल तुमच्याकडे असेल तर गंगाजल टाका, गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका, थोडं थोडं टाकायचं आहे आणि हे संपूर्ण पाणी तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. तुमचा उंबरठा या पाण्याने स्व स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर रात्रभर जी नकारात्मक ऊर्जा आपल्या उंबरठ्याच्या बाहेर बसलेली असते तर ती सुद्धा या पाण्याने नष्ट होते. संपूर्णपणे आपला उंबरठा व्यवस्थित पुसून घ्यायचा. यानंतर मुख्य दरवाजाही पुसू स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन उद्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. तुम्हाला गंगाजल गोमूत्र टाकून त्याचं लेपन करायचं आहे आणि तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून आपण जे लेपनासाठी हळदीचं मिश्रण बनवणार आहोत तर त्यामध्ये एक कापुराची वडी टाका. भीमसेनी कापूर असेल तर तो टाका, नसेल तर साधा असेल तर तो टाकला तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही आता दिव्यामध्ये तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल. दिव्यामध्ये तुम्हाला मीठ जे असतं खडे मीठ, तर बघा ते खडे मीठ तुम्हाला त्या दिव्यामध्ये भरायचं आहे आणि परत एक अजून दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. लाल कलाव्याचा जो धागा असतो तर तो पुन्हा तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दोन्ही दिवे जे आहेत एकमेकावरती तुम्हाला ठेवायचे आहे. अगोदर खाली तुम्हाला जो मिठाचा दिवा आहे तर तो ती पंती ठेवायची आहे. ज्या दिव्यामध्ये आपण मीठ भरलेलं आहे आणि त्याच्यावरती जो आपण हा दिवा प्रज्वलित करून घेणार आहे तर तो ठेवायचा आहे. त्या दि त्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती जायचं आहे. तिथे तुम्हाला हळदीमध्ये किंवा कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. उंबरठ्यावरती मध्यभागी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. कडेने तुम्हाला दोन रेषा वाढायच्या आहे. स्वस्तिकच्या बाजूला चार डॉट त्या स्वस्तिकमध्ये आणि अष्टलक्ष्मीचं प्रतीक म्हणून तुम्हाला रेषा ओढायच्या आहेत. त्या अष्टलक्ष्मीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल अर्पण करायचं आहे. अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि हा जो मिठाचा दिवा आपण तयार केलेला आहे तर त्या दिव्याने तुम्हाला त्या अष्टलक्ष्मीला ओवाळायचं आहे. दिव्या आपण जो आता तुपाचा दिवा लावून घेणार आहोत तर त्यामध्ये एक तुम्हाला फूल असलेली लवंग टाकायची आहे, एक वेलची टाकायची आहे, थोडासा कापूर टाकायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि आपला उंबरठा जो आहे तर आपल्याला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तर त्या दिव्याने त्या अष्टलक्ष्मी मातेला ओवाळायचं आहे आणि तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला तिथे हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. पूर्व पश्चिम उत्तर दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा ठेवू शकता. शक्यतो करून उद्याच्या दिवशी दिव्याची वात जी आहे तर उद्याच्या दिवशी ही वातेचं तोंड जे आहे दिव्याच्या तर ते तुम्हाला उत्तरेकडे करायचं आहे आणि जो हा दिवा तिथे ठेवायचा आहे. जोपर्यंत हा दिवा जळत आहे, तेवत आहे तोपर्यंत तेवत राहू द्यायचा आहे. शांत झाला की त्यानंतर वरचा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित होता तर तो उचलून घ्यायचा आहे. दिव्यातील वात जर शिल्लक असेल तर ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि खाली जो मिठाचा दिवा आपण ठेवलेला होता तर ते मीठ जे आहे तर ते आपल्या हाताच्या स्पर्श न होता तुम्हाला ते मीठ पाण्यामध्ये विरघळायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता वाहतं पाणी मिळत नाही आपल्याला तर एखादी बकेट घ्यायची आहे, त्या बकेटमध्ये ते पाणी तुम्हाला टाकायचं, त्या बकेटमध्ये त्या मिठाला टाकून द्यायचं आहे, त्याला हात लावायचा नाही. ते खडे पूर्ण विरघळले किंवा ते मीठ पूर्ण वितळलं तर मग त्यानंतर तुम्ही भिंतीच्या कडेनं की जेणेकरून कुणाचे पाय पडणार नाही अशा पद्धतीने ते पाणी टाकायचं आहे. झाडाला टाकू नका कारण ऊन खूप तापत आहे आणि झाड वाळण्याची भीती असते मिठाच्या पाण्याने. तर तुम्हाला ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे, चुकूनही त्याला स्पर्श करू नका. त्यामध्ये आपल्या घरातील जी काही इडापिडा नकारात्मकता आहे, गरिबी आहे तर सर्वपणे समाविष्ट झालेली आहे, शोषली गेलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ज्यांना उद्या सकाळी नाहीच करणं झाला हा उपाय त्यांनी सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये करून बघा. कोणताही उपाय श्रद्धेने आणि मनापासून केला तर आपल्याला त्याचे जे प्रभाव, आपण अशा तिथीला उपाय करतो, सेवा करतो तर त्याचे जे प्रभाव असतात तर ते आपल्याला काही दिवसामध्ये दिसायला सुरुवात होत असते. म्हणून मनामध्ये आपल्याला श्रद्धा ठेवायची आहे आणि उपाय करायचा आहे. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.